नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत गाई किंवा म्हशीच्या दुधापासून परफेक्ट असा खरवस कसा बनवायचा. यासाठी आपल्याला गाई किंवा म्हशीचा चीक लागतो. तर चीक म्हणजे काय, गाई किंवा म्हैस व्यायल्यानंतर किंवा त्याला पिल्लू झाल्यानंतर पहिल्या दिवशी जे दूध निघतं त्याला घट्ट असं दूध निघतं त्याला चीक असं म्हणतात. पहिल्या किंवा दुसऱ्या दिवशीचा चीक अगदी घट्ट असा असतो. तर त्याच्यापासून आपण खरवस बनवणार आहोत. समजा तुमच्याकडे चिकाचं प्रमाण जर कमी असेल, म्हणजे अगदी चीक कमी असेल तरी आपण परफेक्ट असा मस्त वड्या पडेल असा खरवस कसा बनवायचा हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्रत्येक भागानुसार खरवस बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर आमच्याकडे ज्या भागात आमच्याकडे ज्या पद्धतीने खरवस बनवतात त्या पद्धतीने मी तुमच्याशी शेअर करणार आहे. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनेलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया.
खरवस बनवण्यासाठी इथं मी एक लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. दूध तुम्ही कुठलंही घेऊ शकता, म्हणजे गाईचं म्हशीचं, तुमच्या सोयीनुसार. दूध घेताना ते आपल्याला कच्चं घ्यायचं आहे किंवा आपण ज्याला निरसं दूध म्हणतो, न तापवलेलं असं दूध इथं मी घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, ही खूप महत्त्वाची टीप आहे. खरवस बनवण्यासाठी आपल्याला कच्चं दूध वापरायचं आहे. एक लिटर दूध आहे त्यामुळे मी इथं एक लिटरसाठी एक पेला भरून गाईचा चीक घेतलेला आहे. चीक म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. पहिल्या दिवशीचं गाई वेल्यानंतर किंवा म्हैस वेल्यानंतर पहिल्या दिवशी जे घट्ट दूध निघतं ते तो हा चीक आहे. तर हा एक पेला भरून मी चीक घेतलेला आहे. जर तुमच्याकडं चीक कमी असेल, म्हणजेच आता माझ्याकडं फक्त हा एक पेला भरून चीक आहे, तर त्यापासून मी अगदी परफेक्ट प्रमाणात एक लिटर दुधाचा घट्ट असा खरवस कसा बनवायचा हे मी तुम्हाला दाखवतीये. तर हा संपूर्ण चीक मी या दुधामध्ये ओतून घेतलाय. लक्षात ठेवा, इथं चीक वापरताना आपल्याला एक पेला भरून वापरायचा आहे. यापेक्षा थोडासा जास्त असला तरी सुद्धा चालेल, परंतु एक लिटरसाठी यापेक्षा कमी पडता कामा नये, नाहीतर वड्या नीट पडत नाहीत. आता यामध्ये घालतेय मी बरोबर साडेतीनशे ग्रॅम किसलेला गूळ. गुळाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा गु-, किंवा गुळाऐवजी तुम्ही साखर देखील इथं वापरू शकता. आमच्याकडे थोडा गोड खरवस आवडतो, त्यामुळे मी इथं बरोबर साडेतीनशे ग्रॅम ते चारशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. हा गूळ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. किसलेला असल्यामुळे तो व्यवस्थित विरघळला जातो आणि पटकन मिक्स होतो. अशा पद्धतीनं मी चमच्याने हा गूळ व्यवस्थित असा विरघळवून घेत आहे. तर इथं संपूर्ण गूळ दुधामध्ये व्यवस्थित विरघळलेला आहे, बघू शकता. त्याचबरोबर चीक, दूध आणि गूळ अगदी छान एकजीव असं झालेलं आहे. आता यामध्ये आपण स्वादासाठी थोडीशी वेलची पावडर घालणार आहोत. वेलची पावडर सोबत तुम्ही थोडीशी सुंठ पावडर घातली तरी सुद्धा खरवसला चव अगदी छान येते. त्याचबरोबर मी इथं वापरत आहे सुहानाचा केसरी मिल्क मसाला. माझ्याकडे दूध मसाला घरात अवेलेबल आहे म्हणून मी तो वापरत आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी खरवसला टेस्ट छान येते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेत. पातेल्यावरती झाकण ठेवूया. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये मी दोन तीन तांबे पाणी ओतून घेत आहे. हे पातेलं घेताना आपल्याला असं घ्यायचं आहे की आपण आपलं जे दुधाचं किंवा खरवसचं पातेलं आहे ते यामध्ये व्यवस्थित बसलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं एक स्टँड मी या पातेल्यामध्ये ठेवून घेतेय. आता त्यामध्ये हे जे दुधाचं पातेलं आहे ते यामध्ये अशा पद्धतीनं ठेवून घ्यायचं आहे. आता या खरवसच्या मिश्रणावर आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे अशा पद्धतीनं. आता हे मोठं पातेलं आपल्याला अलगद उचलून गॅसवरती ठेवायचं आहे. वरून हे पातेलं देखील आपल्याला अशा पद्धतीनं झाकून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची आहे आणि हाय फ्लेमवर आपल्याला हा खरवस वीस ते पंचवीस मिनिटं वाफवून घ्यायचा आहे. जवळजवळ पंचवीस मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण खरवस बघूया. झाकण काढताना व्यवस्थित काढायचं कारण भाजण्याची शक्यता असते. तर इथं बघू शकता आपला खरवस अगदी छान असा सेट झालाय. यामध्ये बिलकुल कुठेही पाणी झालेलं नाही. आता खरवस झाला की नाही हे कसं बघायचं, तर अशा पद्धतीने खालपर्यंत सुरी घालून बघायचे. सुरी अगदी स्वच्छ येते, म्हणजेच आपला इथं खरवस बनवून तयार आहे. गॅस बंद करायचा आहे. बघू शकता अगदी व्यवस्थित घट्ट आणि छान सेट झालाय, कुठेही हाताला चिकटत नाहीये, म्हणजे परफेक्ट असा आपला खरवस बनवून तयार आहे. आता हा खरवस आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता मस्त असा आपला खरवस बनवून तयार आहे, परफेक्ट सेट झालाय, रंगही खूप छान आलाय. आता हा एक पंधरा वीस मिनिटं मी असाच बाहेर ठेवू देणार आहे आणि थोडासा कोमट झाला की कमीत कमी दोन तासासाठी तरी आपल्याला हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. खरवस खाताना तो थंडच खायचा, म्हणजे तो चवीला अजून जास्त छान लागतो. खरवस बनवताना शक्यतो मी तो रात्रीच बनवते, म्हणजे काय होतं की रात्रभर मस्त फ्रीजमध्ये छान थंडगार होतो आणि सकाळी सकाळी मस्त असा आपल्याला खरवस खाता येतो. तर हा खरवस मी रात्री बनवून फ्रीजमध्ये ठेवून दिला होता, मस्त अगदी थंडगार असा झालाय आणि आता बघू शकता अगदी याच्या व्यवस्थित अशा वड्या पडतील असा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीनं मी सुरीने याच्या वड्या कट करून घेत आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या वड्या तुम्ही कट करू शकता. आणि इथं चिकाचं प्रमाण जर बघाल तुम्ही तर एक लिटरसाठी मी फक्त एक पेला भरून इतकाच गाईचा चीक वापरलेला आहे. लक्षात ठेवा इथं चिकाचं प्रमाण परफेक्ट असणं गरजेचं आहे. म्हणजे जर अगदी खूपच जास्त चीक झाला तर खरवस रबरासारखा होतो आणि अगदीच कमी झाला तर काय होतं की त्याच्या वड्या नीट पडत नाहीत किंवा तो अगदी पातळ असा होऊन जातो.
तर इथं मस्त असा आपला खरवस बनवून तयार आहे. कमीत कमी चिकाचा वापर करून आपण हा बनवलेला आहे. तर या पद्धतीनं हा खरवस नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.